भवतु सब मंगल रक्षन्तु सब देवता, एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. भगवान बुद्ध आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी देवोत, हीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. नमो बुद्धाय. आजची आपली कहाणी भगवान बुद्धांच्या जीवनातील एक खूप महत्त्वाची, जे की एका रागीट व्यक्तीची आहे. तर आपण बघूयात, चला, काय भगवान बुद्धांच्या आयुष्यामध्ये त्या रागीट व्यक्तीने एक हे केलेलं आहे, प्रकार केलेला आहे, आपण बघूया. भगवंताच्या जीवनामध्ये अनेक प्रेरणादायी कहाण्या भरलेल्या आहेत. त्यापैकी एक प्रसिद्ध मोटिवेशनल कथा आपण बघणार आहोत की काय भगवंताच्या आयुष्यामध्ये त्या रागीट व्यक्तीने केली. तर बघूयात बुद्ध आणि तो रागीट व्यक्ती. एकदा भगवान बुद्ध प्रवचन देत असताना एक रागीट माणूस त्यांच्या जवळ आला आणि तो खूप संतापलेला होता आणि बुद्धांचा अपमान करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, तू कोणाला काहीही शिकवू शकत नाहीस. तू स्वतःला काय महात्मा समजतोस, पण लोकांना फसवतोस. बुद्ध शांतपणे त्यांचं ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही राग किंवा अस्वस्थता नव्हती. त्या माणसाचा अजून राग वाढला, कारण बुद्ध शांत राहिले होते. शेवटी तो थकला आणि शांत झाला. बुद्ध त्याला हळू आवाजात म्हणाले, जर एखाद्याने तुला एक भेट दिली आणि ती जर तू घेतली नाही तर ती भेट कोणाकडे राहते? त्यावर तो व्यक्ती म्हणाला की देणाऱ्याकडेच राहते. त्यावेळेस भगवंत हसून म्हणाले, तुमचा राग देखील तसाच आहे. जर मी तो स्वीकारला नाही तर तो तुमच्याचकडे राहतो. यावर त्या व्यक्तीच्या आप डोक्यात प्रकाश पडला आणि भगवंताचे शब्द त्याच्या मनावर खोलवर गेले आणि त्याच्या मनात, त्याच्या डोक्यात जी काही चीड होती ती कायमची निघून गेली आणि भगवंताला तो शरण गेला की आपण जे शिकवता, आपली जी शिकवण आहे ती सत्याची आहे. आपण कुठल्याही गोष्टीचा चमत्कार नाही करत, तर ज्या गोष्टी खऱ्या आहेत हेच आपण जगासमोर दाखवता. जे समोर राहत असूनही सामान्य व्यक्तीला त्या गोष्टी नाही समजत, त्याच गोष्टी आपण दाखवून देतात. आपण कुठल्याही महात्मापणाचा आव आणत नाही किंवा महात्मापणाचा आपण देखावाही दाखवत नाही. भगवंताच्या याने तो व्यक्ती पूर्णपणे लीन झाला आणि भगवंताला शरण आला.
आपल्याला इतरांच्या नकारात्मक वर्तनाने प्रभावित होण्याची गरज नाही.
तात्पर्य या कथेतून हेच शिकायला आपल्याला मिळाले की आपण शांतता आणि समजुतीने कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. रागाला रागाने कधीच उत्तर देऊ नये, त्याऐवजी संयम ठेवणे हे खरे शक्तीचे लक्षण आहे. नमो बुद्धाय. भवतु सब मंगल. सबका कल्याण होय, सबका कल्याण होय, सबका कल्याण होय. साधू साधू साधू.